नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सीएनजी टँकर लिकेजमुळे नांदेड रोड वाहतूक ठप्प, दोन तासानंतर परिस्थिती नियंत्रणात. नो नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा पंचेचाळीस. लातूर शहरातील गरुड चौकापासून नांदेडला जाणाऱ्या हायवेवर आज सकाळी अचानक सीएनजी टँकर लिकेज झाल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर दोन्ही बाजूंची वाहतूक तात्काळ बंद करण्यात आली असून पोलीस व अग्निशामक दलाचे घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. गेल्या अर्ध्या तासापासून टँकरमधून सीएनजी लिकेज सुरू होते. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या तरी लिकेज थांबणे शक्य झाले नाही. त्यामुळे संपूर्ण सीएनजी स्वतःहून बाहेर पडून टँकरमधील दाब कमी होईपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात आली.
Rupees six hundred twenty received on PhonePe.
सुदैवाने अग्निशामक बंब वेळेत पोहोचला आणि कोणतीही भीषण घटना घडली नाही. पोलिसांनी तातडीने वाहतूक थांबवून नागरिकांना दूर ठेवले. त्यामुळे संभाव्य दुर्घटना टळली. मात्र कुतूहलाने बग्यांची मोठी गर्दी या परिसरात झाली होती. सकाळी सुमारे अकरा पंचेचाळीस वाजता टँकरचा दाब कमी झाल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली आणि नांदेड रोडवरील वाहतूक हळूहळू सुरळीत करण्यात आली. Ratnapur news, Latur.